तर हाय गाईज, आज आम्ही खेळणार आहे Hide & Seek. तर गाईज, Hide & Seekचं डेन घेणार आहे मी. तर फ्रेंड्स, हे दोघं लपणार आहे चार रूममध्ये. एक ही रूम आहे, ओके. तर ही ही त्या दोन आणि एक आहे, ती तुम्हाला दाखवायची राहिली. तर
ही रूम है, एक ही रूम है, एक ही रूम है.
तर Shivansh, तू जिंकणार आहे का Pihu दीदी? कोण जिंकणार?
मी.
अं, जे जिंकन त्यांना मी काय गिफ्ट देणार आहे?
चॉकलेट टॉफी.
तर फ्रेंड्स, हे जिंकल्यावरती मी ह्यांना चॉकलेट नाहीतर काहीतरी त्यांना छानसं गिफ्ट देणार आहे. तर बघूया प्रिया जिंकते का Shivansh. तर गाईज, हे किती जरी लपले तरी पण शेवटी मी जिंकणार आहे. तर फ्रेंड्स, मी डेन घ्यायला सुरू आहे. One two three four five six seven eight nine ten.
उठू नको, उठू नको, नाही तर तो आउट होईल. माझे केस दिसतात. असं करते आणि मग असं उठून थांबवते. झाली माझी सिगरेट. आता मी जिंकले.
मी चालले आहे यांना शोधायला. फर्स्ट मी त्या साईडच्या रूममधून चेक करणार, कारण की तिकडं मला वाटतं ते त्यांचे लपवायचे चान्सेस जास्त आहेत. तर मी फर्स्ट तिकडून पटकन शोधते. ओके, चला. तर फ्रेंड्स, ह्या साईडच्या रूममध्ये मी चेक करणार आहे आधी, ह्या साईडला कोण गावते का नाही. तर फ्रेंड्स, इथं तर कोण नाही आहे. पूर्ण नीट चेक करणार आहे मी. फ्रेंड्स, हे थोडंसं उघडं दिसतंय, हे चेक करते. फ्रेंड्स, इथं पण कोण नाही आहे. इथं इथं पण नाही कोण. फ्रेंड्स, मला इथं कोणतरी गावलंय. Three two one. Friends, इथं तर कोणच नाही गावलं यार. बहुत बड मोठा खूपच चालला मोठं. इथं पण नाही कोण. फ्रेंड्स, ह्या बॉक्सच्या आतमध्ये पण असू शकतं. इथं आंघोळीच्या बाथरूममध्ये, इथं ह्याच्यात नाही, ह्यात पाण्याचं फक्त.
ह्या पेटीच्या आत हम्म. हे उघडतच नाही ते. फ्रीज फ्रीज राहिला. हम्म. फ्रीजच्या आत सुद्धा नाही.
वाह राजू भैया, खूब ही नहीं बदला दियो हमार चालीस बरस की दोस्ती का, हमार प्रेम का। का कहते रहे, जवानी के यार है, बुढ़ापे तक साथ ना छोड़ी। तो अब का हो गया, कहाँ गई तो हर दोस्ती प्रेम?
फ्रेंड्स, मी तर अख्खीकडे चेक करते आता. त्या साईडच्या रूममध्ये राहिलं, दोन रूम राहिले, ह्यात पण चेक करते. तर इथं काहीच नाही. फ्रेंड्स, ह्या साईडच्या रूममधून मी फर्स्ट चेक करते, इथे तर कोण नाही. फ्रेंड्स, हे बघा, हे बघा. तर फ्रेंड्स, ह्या साईडला पण मला रूम दिसते. फ्रेंड्स, इथं लाईट बंद केली. फ्रेंड्स, इथं बघा काही. इथं पण कोण नाही. ह्या साईड बघू शकता. फ्रेंड्स, मला इथं कोणतरी घावलंय, तुम्हाला मी दाखवते. फ्रेंड्स, लगेच नाही, कसं कसं बघा कोण आहे. प्रियल, प्रियल गावली. फ्रेंड्स, प्रियल गावली. आता Shivansh राहिला. Shivansh बघूया कुठे आहे Shivansh. तर फ्रेंड्स, Shivansh जे Shivansh खेळायच्या ऐवजी इथं फटाकडे वाजवतोय. Shivansh, ओ ओ, अयो, लागलं फ्रेंड्स मला. Shivansh फटाकडे वाजवते, मला लागलं त्यामुळं. तर गाईज, ह्या चॅलेंजचं विनर आहे प्रियल. तर मी प्रियलसाठी हा पेन देणार आहे सातवाला, तर तिला देऊया आपण. हम्म. प्रियल, तू जिंकली ना?
हा.
कसं वाटतंय तुला? मस्त. आता Shivanshला विचारू. Shivansh, तू हरला ना, तुला कसं वाटतंय?
मला ना लय बुलागते हे.
काय बोलत मग बाहेर कशाला आलतं हिंडायला?
बुल.
तर फ्रेंड्स, प्रियलला आपण तिचं गिफ्ट मी आता प्रियल, Shivansh ला देऊ का? फ्रेंड्स, प्रियल रुसून बसली. प्रियल उठ. हम्म.
आई, आठ वाजता बजरंगी भाईजान पिक्चर लागणार आहे आज. कोणता? बजरंगी भाईजान.
ठीक आहे का? हा आमचा व्हिडिओ आवडला असेल
लाईक करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा,
फ्रेंड्स, तुम्हाला जर का आणि असे व्हिडिओ बघायचे असतील तर
कमेंट करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका.
बाय.